म्हणा बाबा
वाढव.
दीपदेवता अक्षदां समर्पयामि, कळस समर्पयामि, हरिद्रा सुवर्ण सर्व सौभाग्यदायिनी सर्व देवी प्रति त्या सर्वांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण कराव्या, सगळ्यांना आयुष्य द्यावं, आरोग्य द्यावं, संतती द्यावी, संपत्ती द्यावी. त्याचप्रमाणे ह्या घरातील, ह्या गावातील, ह्या वाडीतील जे जे मोहिते कुटुंब आहेत त्यांनी कुठे धंद्यानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेर गेले असतील, शिक्षणानिमित्त बाहेर गेले असतील, त्यांना हातीपाय सांभाळावं, त्यांना.
हे गाईस, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना आपल्या भावकीची पूजा आहे. तर तुम्हाला मी जस्ट तेव्हा काल पण बोललेलं, आता आपला आज पूजा आहे तर आहे ना तुम्हाला दाखवतो मी आपल्या कसं काय असणार आहे पूजेचं, किती नियोजन असतं किंवा काय असतं ते, किती उत्साही असतो आपण सगळे लोक. तर आहे ना आता सगळे नारळ वगैरे येतील आणि ठेवतील नारळ वगैरे, तुम्हाला सगळं दाखवतो. आणि या या ब्लॉगचे ना त्यांचा दोन पार्ट होतील, कारण का हा ब्लॉग खूप मोठा होतो. आणि त्या थोड्या वेळ जेवण पण करतील सगळ्या महिला, त्या महिलांचं पण मी तुम्हाला ब्लॉग्स वगैरे म्हणजे शूटिंग वगैरे दाखवतो कसं असतं. आणि गावी असल्यावर म्हटल्यावर खूप धमाल आणि खूप मजा येते मजा येते. तर तुम्हाला धमाल आणि मजा हे सगळं दाखवतो या ब्लॉग्समध्ये. तर चला फक्त कंटिन्यू राहा Royalkarti.
बाबा सगळे गोष्टी सुख मग असं अरे एवढं
हो, त्या तेवढे नसले तरी
ते वाल बोल आता बोल. अरे कुठे आणलं मी?
होय, त्यानं घाबरायला
ए सावकाश सावकाश. ए इकडे या. दादा या या. हा ठीक ठीक आहे.
आता वाडीच्या मालकाला हा काय म्हणायचं?
वाल मालकाला. ए आयला
हा, वाडीच्या मालका असं म्हणायचं. आय, हे करू नका, लिहून घ्यायचं बापसाकडनं पाठ करायला. हा, नाही तर मोठा बदल बरोबर लिहून.
हा ए दाटी लांब तिकडे बाजूला बाजूला बाजूला.
हा
हा घेत जरा
हे जागा बदल.
म्हणा.
बांधतायत आपले मान्य करून घ्या आणि सांभाळ बाबा साहेब.
हम्म, वाढव रे.
कशाला एवढं जास्त करायला कोण नाही रिकामे प्रमोद नाही ना. हो उतरायचं मस्त प्रत्येकाची गैरसोय आहे ना, प्रत्येक गैरसोय आहे, मग काय करणार? सगळं सुखाचं असतं का चालू. आज तीन दिवस झाले.
आता झालं एक देवाला एक तुमचं वरती माझ्या ते इथलेच ठेवतात.
रोजा सौरभ ठेवला बाबा बाबा बांधतोय सालाबाद सांभाळ स्वर्गीय सुखमन आता परागांना बाबा रखवाच्या नावाच्या सांभाळ त्यांचा सेवा सभासद देश आणि येडी बाकी सेवा करतात बाबा ही मान्य करून आणि तू वायकल पिशात हाकव जिकल आणि बाबा तू उभा राहा तू आमचा हो कली कबाली पाहिजे कली कली ठेव कली कली सगळी काय सर.
Yalkot yalkot. बस बस. तर मित्रांनो, तर आपल्याला जायचं आहे ना मंडळाची भांडी आणायला. म्हणजे आता आज आपल्याकडे ना महाप्रसाद होणार, तर आहे ना, तर आपल्याला इकडे भांडी आणायचे आहेत, कारण इथे आपल्याला घरभरणी साखरपुडा होता, तर तिकडे जेवण करण्यासाठी नेलेली. तर आता आपल्याला इकडे जायचं आहे, भांडी घ्यायची आहेत आणि त्यांना द्यायचे आहेत. मग ती लोकं जेवण बनवायला स्टार्ट करतील. तर आता बघू, आता मी, पप्प्या, साहिल आणि बारकू दादा आलाय. तर फटफट भांडी घेऊ आपण, त्यांच्या त्यांना हँडओव्हर हँडओव्हर करू. मग ते लोक नंतर जेवण बनवायला स्टार्ट करतील. मग आपण एका साईडला ना न्याहारी वगैरे करू.
मोसम करत आलोय आपण.
हां, ते माहिती आहे, बोललो ना मी.
बोल ना.
हां, काल इथेच आपण इथेच आपला साखरपुडा वगैरे होता.
तर आता सगळी पूजेची तयारी चालू झाली आहे. आता आपलं सगळं भटजी काका सुद्धा आले आहेत. आता दहा मिनिटात एक सगळे चालू होईल, दहा ते पंधरा मिनिटामध्ये. इकडे सगळं पूजा वगैरे म्हणजे ते सगळं त्यांच्या असं जे सगळं चालू होईल. आणि इकडे आपलं मंदिर आहे. आता इकडे सगळं मग इकडे झाले म्हणजे सगळेजण येतील. नारळ वगैरे तर ठेवून झालं आहे, पूजा वगैरे पण करून झाले. तर तुम्हाला बाहेर दाखवतोय मी आता. इकडे ना इकडे तर रांगोळीचा कार्यक्रम चालू आहे, रांगोळी. आणि इकडे आपली फ्रेंड आहे निधी. हाय निधी. आणि इकडे बिनकामाचे पण काहीतरी आलेले आहेत.
काय बना.
ह्याच्यामध्ये नाही नाही. तर यावर्षी आहे ना आपल्या पूजेला आहे ना रमेश दादा ना तुझे नाव, हा रमेश दादा आणि वहिनी बसणार आहे.
सगळे झाले मोठे, कोण बाकी नाही.
तर आहे ना ही आपली निर्मला,
तुम्ही
इकडे इकडे.
हा निर्मलाजी सगळ्यांना गाईड करायला.
भगवान जरा पिठलं बनवा. हा, आणि रवा बनवायला यांचा नाही.
तुम्ही बनवताय
मी नाही, तिथं आत बनवतो, त्यांना बनवतो.
तुम्ही बनवायला चांगली असेल.
नाही नाही, ते माझ्या चांगली, इथं तुमच्या घरातलीच चांगली बनवतो.
हे चालू आहे का?
दीपदेवता ब्रह्मा अक्षरां समर्पयामि, हळद समर्पयामि, हरिद्रा सुवर्णवर्णा सर्व सौभाग्यदायिनी सर्व देवी संप्रती दीपदेवताभ्यो नमः. हरिद्रां समर्पयामि, कुंकुमं समर्पयामि, फुल समयला माल्याक्षरां समर्पयामि, पुष्पाय धूपानि देवता दीपदेवताभ्यो नमः.
अरे बाबा, हे कुठून इकडे आलाय असं खूप
अक्षरां समर्पयामि,
त्याच्यातून नसतात त्यांना
समयला हळद बिंद आणि आपल्याला वाजवतो. सर्व जीवातील इच्छा ऐकून घे.
तर इकडे आपली पूजा तर चालूच आहे. तर इकडे आपली फायनली ना इकडे रांगोळी काढून झाली आहे.
हे वत्सा नारदा, तुझ्यामध्ये प्रेम असल्यामुळे सर्व व्रताचे मन महापुण्य फळाचा व्रत सांगतो.
आपल्या इकडच्या सगळ्या वाडीतल्या मुलीने मस्त रांगोळी काढली आणि इकडे अजून काम प्रगतीपथावर आहे.
या व्रताला, या पूजनाला सत्यनारायणाचे म्हणतात.
जय मल्हार, सगळं काम चालू आहे.
हे व्रत विधी याचा व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुखी होऊन शेवटी मोक्ष मार्गाला जातो.
आणि इथे मंडळाचे काही जण सभासद चाय पित आहेत, चायचा आस्वाद घेत आहेत.
भगवान विष्णूंचे भाषण ऐकून नारद मुनी उत्तर म्हणाले, हे नारायण, व्रताचे फल काय, त्याचा विधी काय, ते व्रत केव्हा करावे तेही सांगा, त्याचबरोबर हे व्रत कसे करावे तेही सांगा.
अरे हा तुझं नाव समजलं बाबा. हा.
हे नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, भगवंता, हे व्रत भगवान संतती मुलबाळ सर्व देणारे आहे, सर्व कार्यामध्ये विजय करणार असे हे व्रत आहे.
आणि इकडे आता मस्त आपण साऊंड सिस्टीम आणले. संध्याकाळी इकडे ना मुलांचे डान्स आहेत, इथे असतील किंवा त्या खल्यामध्ये असतील तिकडे. तर आपण तिकडे जाऊ.
हे व्रत भक्ती व श्रद्धा यांनी युक्त बांधव ब्राह्मण निष्ठातून सत्यनारायणाचे पूजन करावे.
आता जेवणाची तयारीला लागलेत आणि इकडे पूजा सुद्धा चालू आहे.
केळी, दूध, तूप, साखर, गव्हाचा रवा यांचा भगवंताला प्रसाद अर्पण करावा.
बाप्या. तर आता इकडे ना जेवणाच्या तयारीला लागलेत.
गव्हाचा नाही रवा मिळाला तर तांदळाचा घ्यावा, साखर नाही मिळाली तर तूप घ्यावा.
तर मी तुम्हाला दाखवतो जेवण आपण दरवर्षी इकडेच करतो.
तरी सर्व सौभाग्य या भगवंताला नैवेद्य अर्पण करावा.
इकडे ना पूर्ण दिवस आहे ना सावलीच सावली असते.
आपले बांधव, मित्र, शेजारी यांच्याच वर्तमान सत्यनारायणाची कथा ऐकावी, ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी, बांधव आणि ब्राह्मण याचं भोजन आणि भजन करावे.
तर इकडे सगळं महिला, महिला वर्ग, पुरुष वर्ग, सर्व कार्यक्रम चालू, आपला जेवणाचा भाजी
पुन्हा सांगितलंय.
हा मोहिते, आम्ही मोहिते.
मसाला सगळे चालू आहे. हा नाव
हा ते बघ चोट, ते बघ चोटली संघाती पोरगा,
हा.
चोटली संघाती पोरगा.
<laughs> तर आता इकडे ना आता जेवणाची तयारी चालू आहे. तर
हा, बारकी आणू.
आता इकडे आपण भात शिजायला घालतोय. तर आप-, आजचं जेवण आहे ना करणार आहेत, अं, परताचे पप्पा.
हा कर व्हिडिओ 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 बनव, बरोबर बनव तुम्ही.
हा, आणि त्यांच्या मदतीला इकडे आहेत गंगा बाबा. हे काय याच्यात तेल टाकले? हा तेल, तेल का? हा म्हणजे हा असं आहे का? आणि आज चुलीवरचं जेवण एकदम भारी असणार आहे.
आणि आयफोन ह्याच्या चुलीत टाक म्हणजे तर चांगला वाटेल.
त्या का प्र- आणि इकडे सगळ्या लेडीज आहेत ना, भाज्या वगैरे चिरत आहेत. हाय. हा.
महाराज की जय. सुखकर्ता सुखहर्ता. जय देव जय
दर्शन मात्रे मान कामना
द्यावी. त्या सर्वांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण कराव्यात, सगळ्यांना आयुष्य द्यावं, आरोग्य द्यावं, संतती द्यावी, संपत्ती द्यावी. त्याचप्रमाणे ह्या घरातील, ह्या गावातील, ह्या वाडीतील जे जे मोहिते कुटुंब आहेत त्या निमित्त, धंद्यानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेर गेले असतील, शिक्षणानिमित्त बाहेर गेले असतील, त्यांना हातीपाय सांभाळावं, त्यांना आयुष्य द्यावं, आरोग्य द्यावं, संपत्ती द्यावी, संतती द्यावी, त्यांच्या हाकेला धावून जावं. कोणताही कुठली समस्या असेल, अडचण असेल, त्या ठिकाणी सदा उभं राहून यांना सुखाचे दिवस दाखवावे, समृद्धीचे दिवस दाखवावे. का यांच्या पाठीमागे कोणाची किरवड असेल, वाईट दृष्टी असेल, भूताटकी असेल, ग्रहांची पीडा असेल, वाकडी नजर असेल, जे जे काय वाईट असेल, जे जे काय अनिष्ट असेल ते पायाखाली जपून यांना सुखाचे दिवस दाखवावे. शेरा सव्वाशेर द्यावा आणि अशी सेवा करून घेत जावे. मंगलमूर्ती मोरया, श्री सत्यनारायण महाराज की जय.
जय.
Yalkot yalkot jay malhar. आता वाजव म्हणून.
पुढून गेला.
जाशील ना सावकाश.
त्याच्यामध्ये जातो ते. मग गोल गोल थोडा थांबलं पाहिजे.
चांगला वाजव.